मोहोळ तालुक्यासह विविध ठिकाणी आणि अनगर इथं मकर संक्रांतीचा सण महिलांनी विविध अलंकार आणि नऊवारी साडी नेसून उत्साहात साजरा केला.
मोहोळ तालुक्यासह मोहोळ तालुक्यातील अनगरसह विविध ठिकाणी मकर संक्रांती सणाचं औचित्य साधून माजी आमदार राजन पाटील यांच्या सौभाग्यवती राजश्री पाटील, मुली डॉक्टर वनिता गोरे पाटील, डॉक्टर विशाखा फाळके पाटील, विवाहानंतर पहिल्याच मकर संक्रांतीसाठी आलेल्या सोलापूर जिल्ह्यातील पहिल्या महिला वैमानिक ऋतुजा बोडके पाटील, सुना प्रियांका पाटील, प्राजक्ता पाटील, भाची अंजली क्षीरसागर यांनी जरीचा शालू, सोन्याची बुगडी, नऊवारी साडी घालून आलेल्या लक्ष्मीच्या रूपांमधील महिलांची तनमनानं हळद कुंकू वाणानं ओटी भरून मकर संक्रांतीचा सण उत्साहात साजरा केला. सुहासिनीच्या रूपात घरी आलेल्या महिलांची हळद कुंकू लावून गाजर, ज्वारीचं कणीस, हरभऱ्याचे डहाळे, ऊस, घेवड्याची शेंग यांचं मिश्रण केलेल्या संक्रांतीच्या वाणानं ओटी भरून तिळगुळ देऊन खुल्या मनानं आशीर्वाद देऊन आलिंगन देत महिला सक्षमीकरणाच्या अनेक मुद्द्यांवर बळ देत त्यांच्याशी दिलखुलास चर्चा केली.